भारतीय संविधानाचे निर्माते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती महोत्सव येथील पंचशील कला, क्रीडा व सांस्कृतिक मित्रमंडळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीतर्फे अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला आहे. यानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान परिसर निळे झेंडे, पताका, फलक यांनी सुशोभित करण्यात आले होते. तसेच संपूर्ण उद्यानाला कैलास माळी यांनी आकर्षक सजावट व विद्युत रोषणाई केली होती. या ठिकाणी असंख्य आंबेडकर प्रेमी अनुयायी जमले होते. उत्सवाच्या पार्श्वभूमीवर 13 एप्रिलला सायंकाळी 8 वाजता लहान मुलामुलींच्या कलागुणांचा बहारदार कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. मध्यरात्री 12 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळ्याला अभिवादन करण्यात आले. यात महिलांचा सहभाग लक्षणीय होता. रात्रीचे 11:45 वाजता बौद्धाचार्य सुभाष हरिभाऊ सोनवणे यांनी समग्र बुद्धवंदनेस प्रारंभ केला. बरोबर 12 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास जयंती उत्सव मंडळातर्फे RPI तालुका अध्यक्ष शांताराम बागुल, उत्सव समिती अध्यक्ष देवाभाऊ सोनवणे, कार्याध्यक्ष आकाश सोनवणे, कोषाध्यक्ष मिलिंद तिवडे, पवन सोनवणे, उपाध्यक्ष सचिन भोसले, कुणाल सोनवणे, ऋषी खाटीकडे, दिलीप सोनवणे आदींनी पुष्पहार अर्पण केला. मंडळातर्फे फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. यावेळी त्र्यंबक परिसरातील ग्रामीण भागातील सापगाव, तळेगाव, पिंपळद, शिरसगाव, त्र्यंबक, पेगलवाडी, तळवाडे, बेझे, पहिने आदी गावातील अनुयायी उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष म्हणून तळेगाव येथील व सध्या त्र्यंबकेश्वर येथील पावन गणपती परिसरात राहत असलेले देवराम सोनवणे हे मंडळाचे अध्यक्ष म्हणून काम पाहत आहेत. सायंकाळी 8:30 वाजता डीजेच्या तालावर मिरवणुकीला प्रारंभ करण्यात आला. सर्वात पुढे डीजेच्या तालावर थिरकणारे युवक युवती, त्यामागे शृंगारलेल्या बग्गीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा ठेवण्यात आला होता. त्यामागे सजवलेल्या दोन ट्रॅक्टरवर विविध राष्ट्रपुरुषांचे चित्ररथ, त्यामागे सुशोभित ट्रॅक्टरवर बोधिसत्व भगवान गौतम बुद्ध यांच्या पुतळ्याची भव्य मूर्ती, त्यामागे अहिल्याबाई होळकर यांच्या पोशाखात घोड्यावर स्वार झालेली युवती, त्यामागे क्रांतीवीर राघोजी भांगरे यांच्या पोशाखात घोड्यावर स्वार एक युवक असा सर्व लवाजमा निघाला. यावेळी तहसीलदार श्वेता संचेती या भेट देऊन तालुक्यात पाहणीसाठी येऊन गेल्या. माजी नगराध्यक्ष पुरुषोत्तम लोहगावकर, पहिलवान शांताराम बागुल, माजी नगराध्यक्ष रवींद्र सोनवणे, त्रिवेणी सोनवणे, अनिता बागुल, निवासी नायब तहसीलदार सुनील पवार व महसूल अधिकारी शरद खोडे यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. महसूल अधिकारी, पोलीस अधिकारी यांच्या उपस्थितीत मिरवणुकीस प्रारंभ करण्यात आला. मिरवणूक सुरू झाल्यानंतर डीजेच्या तालात तरुणाई थिरकत होती. यात युवती व लहान मुले व मुली बेधुंद होऊन नाचत होत्या. मिरवणूक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून त्र्यंबकेश्वर मंदिर, लक्ष्मीनारायण चौक ते मेन रोडने कुशावर्त तीर्थ, कुशावर्त तीर्थापासून ते तेली गल्ली व तेथून इंदिरा गांधी पथावरून ते पाटील गल्ली चौक ते ST stand रोडने परत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात मिरवणुकीचा समारोप करण्यात आला. दरम्यान उपविभागीय पोलीस अधिकारी वासुदेव देसले यांनी मार्गदर्शन केले. यावेळी ज्येष्ठ पत्रकार वसंतराव तिवडे, रवींद्र धारणे, जयश्री गांगुर्डे, रत्नाकर खाटीकडे, बंडू खोडे, छोटू पवार, पांडुरंग कोरडे, संजय देसाई, नामदेव काकवीपुरे आदी उपस्थित होते. तर कार्यक्रम यशस्वीतेसाठी विजय मधुकर गांगुर्डे, ऋषी खाटीकडे, विजय वसंत गांगुर्डे, अजय ढेंगरे, तेजस सोनवणे, दिलीप सोनवणे, भागवत गांगुर्डे, गणेश खैरनार, योगेश दोंदे, रोशन खैरनार, सुमेध दोंदे, आदित्य भालेराव, आकाश भालेराव, जय सोनवणे, सागर सोनार, सुमित राठोड, रोहित गांगुर्डे, भावेश भालेराव, गौरव सोनवणे, गणेश भांगरे, नितीन सोनवणे, आदित्य जगताप आदींनी परिश्रम घेतले. उपविभागीय पोलीस अधिकारी वासुदेव देसले, पोलीस निरीक्षक बिपिन शेवाळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विष्णू गावित, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र देवरे, पोलीस नाईक सचिन गवळी, श्रावण साळवे, सचिन गांगुर्डे, पोलीस कर्मचारी, गृहरक्षक दलाचे तालुका समादेशक अधिकारी दत्तू खाडे व त्यांचे 20 कर्मचारी आदींनी चोख बंदोबस्त ठेवला होता. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीत, त्र्यंबकेश्वर. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.